जय महाराष्ट्र मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. तर बघा, आजचा सकाळचा व्हिडिओ चालू झाला. तर आत्ताच आंघोळ करून आलो आहे मस्तपैकी. बघा, फ्रेश आणि एकदम वातावरण भारी आहे बघा. तर थंडी आहेच. तर आज आहे भोगी, आज आहे 13 तारीख. तर इकडे बघा, किचनमध्ये आई चालू आहे स्वयंपाकाचं काम. आई, गुड मॉर्निंग. तिकडे बघा, सोनाली करते पूजा. तिकडे बघा, मस्तपैकी रांगोळीवर काढून. हे बघा, सिद्धेश्वर महाराजांची काठी अशी उभी केली आहे सोनालीनं. मस्तपैकी पूजा वगैरे करायचं. आता सगळं मांडामण झाले. इकडे बघा, दिवा लावलेत. तर madam, good morning.
Good morning, good morning.
बघा, सोनाली किती सुंदर रांगोळी काढते कलरची. तर अशा प्रकारे बघा. तर मित्रांनो बघा, शेंगाचे लाडू, म्हणजे शेंगाचे लाडू करायला आहे. ह्याच्यापासून बनवणार शेंगाच्या पोळ्या. हे बघा, आता मस्तपैकी एकदम गोल गोल लाडू बघा. चालेल बघा, अशा प्रकारे मस्तपैकी. आणि इकडे काढते दारात सोनाली रांगोळी. बघा, फ्रेश मस्त वातावरण आहे. तर वातावरण बघा कसं वाटत होतं. आभाळ वातावरण एकदम, म्हणजे आभाळ पण आहे थोडंसं दमट म्हणता येईल तसं, ऊन पण आहे आणि आभाळ पण आहे मीडियम. तर मित्रांनो बघा, आता मी सोनाली जातोय महादेवाला. तर आधी महादेव जायचं, नंतर मार्केटला जाऊन काय काय आणायचं आहे?
सुगडे.
सुगडे आणायचे. तर चला मित्रांनो, जाऊत. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
तर सोनाली बघा सुगडी घ्यायला लागली इथं. इकडे बघा मित्रांनो, आई गरमागरम शेंगाची पोळी केली बघा. तर आता नैवेद्यासाठी ताट पण हे घेत घेत आहे, लावत आहे ताट, म्हणजे शेंगाची पोळी, भात. काय पाणी आले वरती.
ಏನಾರ
ಇದು कुठ ಇದು भात बनायचं.
ನವಣಿ ಬಾನ ಥರ.
ಮಾಡಿ ಏನಂತ ಮತ್ತೆ मराठीत तुला माहिती आहे कुठल्या भात म्हणते सोनवीला? नवनी म्हणून कन्नडमध्ये.
रायाच्या तांदळाचं.
हां, हे रायाच्या तांदूळ म्हणतात का?
रायाच्या तांदळाचं.
रायाच्या तांदळाचे ते भात बघा, हे देवासाठी नैवेद्य आहे.
24 आहे.
24 आहेत. इकडे बघा, सोनालीकडे गणपती बाप्पाला मोदक करत आहे पेढ्याचा. आई म्हणते सरक, मध्ये मध्ये लडू करू नकोस तू मला म्हणते.
ऐकते की त्यांनी. मी म्हणलं का तेच म्हणलं.
हा ना, मग तेच म्हणतो, म्हणजे सरक म्हणून मध्ये मध्ये लडू आपला.
मग आज होळी होत.
हो हो.